नुकतंच पुण्यामध्ये वारसा रेशमांचा हे प्रदर्शन पार पडले. भरतकामामध्ये तीन पिढ्यांचा वारसा असलेल्या परांजपे क्लासनी हे प्रदर्शन आयोजित केले होते. श्रीमती मंदाकिनी परांजपे, त्यांच्या सूनबाई श्रीमती ललिता परांजपे आणि त्यांच्या दोन नाती हा त्यांचा वारसा पुढे चालवत आहेत. प्रदर्शनामध्ये एकापेक्षा एक अतिशय सुंदर अशा कलाकृती होत्या. भरतकामातील लाँग अँड शॉर्टच्या ज्या फ्रेम्स आहेत त्या फ्रेम्स या प्रदर्शनामध्ये भरपूर पाहायला मिळाल्या. बघायला येणारे लोक अतिशय भारावून जात होते, इतक्या सुंदर कलाकृती होत्या. याबद्दल ललिता परांजपे काय म्हणतायत ते आता आपण ऐकूया.
या प्रदर्शनाविषयी आपण काय सांगाल?
ह्या प्रदर्शनाचे वेगळेपण म्हणजे यंदा आमच्या क्लासला पंच्याहत्तर वर्ष पूर्ण झाली. माझ्या सासूबाई मंदाकिनी परांजपे यांनी एकोणीसशे पन्नास साली हे क्लास सुरू केले. सुरुवातीच्या वेळेला थोड्या थोड्या मुली करत करत तोंडोतोंडी जाहिरात होऊन खूप संख्या हळूहळू वाढायला लागली. म्हणजे हळूहळू आता तर त्यावेळेलाच आई होत्या त्यावेळेलाच वेटिंग लिस्टही होती आणि आता तर खूपच ह्या आमच्या भरतकामाच्या कलेचा प्रसार झालेला आहे. आणि आत्ताच्या ह्या यंत्रयुगात किंवा यंत्रयुगात म्हणण्यापेक्षा कॉम्प्युटरच्या जगामध्ये या फास्ट जनरेशनच्या या मुलां मुलींमध्ये या गोष्टीचं महत्व नक्कीच आहे. कारण दिवसभर काम केल्यानंतर किंवा एक आठवडाभर काल काम केल्यानंतर तुमचं काहीतरी कॉन्सन्ट्रेशन वेगळं व्हायला मेडिटेशन सारखा ह्या कलेचा उपयोग होतो. हे मी अगदी ठामपणे आणखीन डॉक्टरांनी सुद्धा ह्या गोष्टी अनेकदा सांगितलेल्या आहेत की तुमचं स्ट्रेस बस बस्टर म्हणा म्हणा तुम्ही या बाबतीत, तर या याच्यासाठी हे अतिशय आवश्यक आहे. या प्रदर्शनामध्ये आम्ही जास्त करून लॉंग शॉटच्या फ्रेम्स आणखीन वॉल पीसेस हे जास्त आम्ही ठेवलेले आहेत. बाकी आम्ही इतर गोष्टी खूप करतोच, बेडशीट, साड्या, कुशन्स, पण त्याच्यापेक्षा सुद्धा फ्रेमवर आम्ही या वेळेला जास्त भर दिलाय की भरतकामामध्ये काय काय होऊ शकतं.
अतिशय सुंदर असं प्रदर्शन आहे आणि फ्रेम्स बघून तर एक एक फ्रेम आहेत, आश्चर्यचकित होण्यासारख्या फ्रेम्स आहेत. खूप सुंदर. या सगळ्या तुमच्या विद्यार्थिनींनी केल्या आहेत.
माझ्या सगळ्या विद्यार्थिनींनी केलेले आहेत. नंतर राष्ट्रीय पारितोषिक मिळालेल्या पण फ्रेम्स याच्यामध्ये ठेवलेल्या आहेत. आणि मी स्वतःही फ्रेम केलेल्या त्याही लावलेल्या आहेत. त्या रसिकांनी त्याचा जरूर आस्वाद घ्यावा.
धन्यवाद.
या आहेत मंदाकिनी परांजपे यांची नात व ललिता परांजपे यांची कन्या. या देखील भरतकाम करतात. असा हा वारसा एका पिढीकडून दुसऱ्या पिढीकडे आणि दुसऱ्या पिढीकडून तिसऱ्या पिढीकडे चालत आलेला आहे.
मी परांजपे क्लासची विद्यार्थिनी आहे. तीन ते चार वर्ष मी या क्लासला जाते आणि ही फ्रेम मी केलेली आहे. ही फ्रेम करायला मला आठ ते दहा दिवस लागले आणि परांजपे मॅडम आहेत त्या खूप छान विद्यार्थ्यांकडून सगळं करून घेतात आणि खूप मस्त शिकवतात आणि मला खूप आनंद मिळतो क्लासमुळे. इकडे आपल्याला लॉंग अँड शॉर्टच्या भरपूर फ्रेम दिसत आहेत. तर ही फ्रेम तुम्ही केली आहे का लॉंग अँड शॉर्टची?
हो हो,
हा, तर ह्याला किती वेळ लागला?
साधारण दीड वर्ष.
अतिशय सुंदर झालेली आहे आणि छोटे छोटी फुलं आणि हे इतकं सुंदर. तुम्हाला हे तुमच्या मॅडमनी सांगितलं का?
हो, मॅडमनी काढून दिलं. चित्र मॅडमनी काढलं, त्यांच्या गायडन्स खाली आम्ही केलं.
अतिशय सुंदर चित्र झालेलं आहे.
Thank you.
मस्त.
नमस्कार. ही फ्रेम भरायला मला आठ महिने लागले. हे करायला माझ्या गुरु ललिता परांजपे यांनी खूप मोठं सहाय्य केलेलं आहे. त्यांचे डोळे करायला त्यांनी खूप प्रयत्नपूर्वक आम्ही ह्याचा प्रयत्न केलेला आहे छान सावरकर होण्यासाठी. ह्याच्यामध्ये वैशिष्ट्य असं आहे की मी इथे जी तारीख घातलेली आहे ती हिंदू धर्म म्हणून त्याच्यामध्ये मराठीतली तारीख घातलेली आहे स्पेसिफिक. जनरली आपण इंग्लिशमध्ये घालतो, त्याच्याऐवजी मी ही मराठीतली तारीख घातलेली आहे केवळ आणि केवळ स्वातंत्र्यवीर सावरकर म्हणून. आणि अतिशय आदरयुक्त अशा माझ्या भावनेने मी ही भरली आणि त्याचंच एक श्रेय मला मिळालेलं आहे. हा जणू सावरकरांनी मला दिलेला आशीर्वादच समजते मी.
खूप सुंदर आणि चेहऱ्यावरचे हावभाव सुद्धा अतिशय सुंदर आलेले आहेत.
धन्यवाद.
मस्त. इथे आपल्याला सुंदर सुंदर साड्या पण भरलेल्या दिसत आहेत. तर ही साडी तुम्ही भरली आहे का?
हो हो, मी भरलेली आहे. वहिनींचं सुंदर कॉम्बिनेशन आणि मी घेतलेले कष्ट खूप छान वाटतंय मला, आज समाधान वाटतंय.
किती दिवस लागले तुम्हाला ही साडी भरायला?
खरं तर मी खूप दिवस विणली, वहिनींमुळे मी पटकन पूर्ण केली एक्झिबिशनला ठेवायची म्हणून.
फार सुंदर झालेली आहे, कलर कॉम्बिनेशन अप्रतिम.
Thank you. फार छान आहे. पण हे.
आपलं हे प्रदर्शन बघायला खूप लांब लांबून लोक येत आहेत. तर त्यातल्याच या एक दर्जी आहेत, या बेळगावहून आलेल्या आहेत.
तुम्ही हे प्रदर्शन बघायला खास बेळगावहून आलात?
हो, मी बेळगाव, कारण मला सोशल मीडियावर कळलं की मेसेजेस आले की आज शेवटचा दिवस आहे. मला वाटतं अकरा तारखेपासून एक्झिबिशन होतं, बारा तारखे, आणि आज शेवटचा दिवस.
बारा तारखे.
मी आत्ता तीनला उतरली आणि आता बघायला आली, तर संध्याकाळी संपताय प्रदर्शन कळलं.
ओके. अरे वा, इतक्या लांबून प्रदर्शन बघायला येणं म्हणजे खरं तुम्ही रसिक, म्हणजे याच्यात खरी आवड आहे म्हणून तुम्ही
येस येस मलाही स्वतः मी पण करते एम्ब्रॉयडरी. अगदी खूप म्हणजे खूप छान आहे पण प्रदर्शन. मला मी पंचेचाळीस वर्षापूर्वी मोठ्या परांजपेबाईंकडे शिकलेली आहे.
मंदाकिनी परांजपेकडे तुम्ही शिकलेला आहात.
हो, त्यांच्याकडे हो मी जात होते. म्हणजे बऱ्याचशा माझ्या त्यातल्या आहेत माझ्याकडे पण कुशन कवर्स वगैरे सगळी अजून मी ठेवलेली आहेत सगळी.
बर बर.
त्यामुळे मला तर खूपच इंटरेस्ट होता, म्हटलं आहे प्रदर्शन कळल्यावर, त्यामुळे खूप छान आहे पण प्रदर्शन, फार मेहनत घेतलेली आहे सगळ्यांनी, खूप छान आहे.
अगदी खूप तुमचं म्हणजे एवढ्या लांबून प्रदर्शन बघण्याकरता खास आला.
नाही नाही नाही, अगदी अगदी आम्हाला खूप बरं वाटलं, मन प्रसन्न म्हणजे खूप हॅपी, म्हणजे खूपच छान झालं, शब्दच नाहीयेत.
कसं वाटतंय बघून? शब्दच नाहीये बोल.
काय लोकांनी मेहनत म्हणजे आहेच मेहनत, बापरे खूप कष्ट आहेत, खूप कष्ट आहेत. खूप छान वाटलं पण. आणि एवढी गर्दी हे फक्त पुण्यातच माझ्या मते होऊ शकतात.
हो हो,
हँड एम्ब्रॉयडरीला कळतं लोकांना ते तिथेच फक्त, मला तर वाटतंय.
बरोबर.
खूप छान, खूप छान.
हे प्रदर्शन बघायला आपल्याकडे एक त्र्याऐंशी वर्षांची आजी आलेल्या आहेत. त्या मंदाकिनी ताई त्यांच्या भाची आहेत. मंदाकिनी ताई त्यांच्या मावशी आहेत.
मावशी.
तर
आणि आनंद आणि मी, आनंद म्हणजे श्रीचे मिस्टर, आणि तो आणि मी आम्ही सख्या भावंडांसारखे मोठे झालो.
हा, आणि मंदाकिनी ताई तुमची मावशी.
मावशी हो,
तर काय सांगाल, त्या क्लास वगैरे घ्यायच्या ते तुम्ही बघितलं असेल?
मी पाहिलेलं आहे. आणि अगदी प्राथमिक त्या सुरुवातीपासून जवळजवळ आता गेली ती तोपर्यंत सगळी प्रदर्शनं, सगळं तिचं काम, मी स्वतः मेणाची चित्र करणं, हे सगळं मी पाहिलेलं आहे. आणि अपार कष्ट घेण्याची तिची वृत्ती आणि सगळ्यात सुंदर निर्मिती झाली पाहिजे हा आग्रह, परफेक्शनची फार ती आवडती होती तिची गोष्ट. त्यामुळे जे काही करायचे ते सुंदर व्हायचं. आणि तिचं भाग्य असं की श्री तिला ह्या सर्व गोष्टींची आवड असणारी, नंतर उत्तम शिष्या, उत्तम सून आणि सगळा जनसंपर्क सांभाळणारी अशी सून मिळाली, हे तिचं फार मोठं भाग्य होतं. आणि आजचं प्रदर्शन पाहून तर मला सर्वांचीच इतकी खूप आठवण येते. मी स्वतःला संयमाने शांत ठेवलंय, पण हे कौतुक आहे तिचं आणि हे असंच चालू राहावं अशी माझी अपेक्षा आहे, शुभेच्छा आहे आणि ती करेल ह्याची पूर्ण खात्री आहे.
धन्यवाद, तुम्ही आवर्जून प्रदर्शन बघायला आलात.
म्हणजे आधीच्या दोन तीन दिवसात आणि उद्घाटनाला यायला जमलं नाही मला तब्येतीच्या कारणामुळे, पण चुटपुट लागून राहिली होती म्हणून म्हटलं आज तरी जायचंच, काय झालं तरी.
धन्यवाद.
खूप आनंद झाला मला.
प्रदर्शनाला अनेक नामवंत कलाकारांनी देखील हजेरी लावली. तर असा हा तीन पिढ्यांचा वारसा असलेला परांजपे क्लास आणि क्लासला पंच्याहत्तर वर्ष पूर्ण झाल्यानिमित्त त्यांनी हे प्रदर्शन आयोजित केलं होतं. आमच्याकडून क्लासच्या पुढील वाटचालीसाठी खूप खूप शुभेच्छा.